गणपती बाप्पा मोरया. कोकणकट्टा संस्थापक अजित पितळे आपल्यासमोर पुन्हा एकदा आपल्या भेटीला आलो आहे. चार तारीख, पाच तारीख आणि सहा तारीख या दरम्यान पन्नास बस सोडण्याची जी व्यवस्था होती ती भाजपा कार्यालयातले प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी जे आहेत आशिष शेलार, संजयजी उपाध्याय आणि सुहास आडिवरेकर यांच्या यांनी जी व्यवस्था केली होती आणि याच्या व्यवस्थेचं पूर्ण पन्नास गाड्यांचं आयोजन हे कोकणकट्ट्याने केलं होतं. कोकणकट्ट्याची जी टीम आहे त्या टीमने म्हणजे त्याच्यातील शिलेदार जे महत्त्वाचे आहेत ते दीपेश सावंत, विजय बाईत, सचिन दिवाळे, दया मांडवकर, ओंकार कदम, दशरथ पांचाळ या सर्व मंडळींनी आपलं खरंच अपूर्ण अपूर्ण विलास सावंत पडले यांनी सर्व वेळ आपला देऊन हे आयोजन व्यवस्थितपणे केलं होतं. आणि या सुस सुबद्ध असं नियोजन करताना आम्हाला काही तिकडच्या स्थानिकांनी पण मदत केली होती. विनायक बालगुडे आहेत, त्यांनीसुद्धा मदत केली होती. त्या तिकडचे व्यापारी वर्ग आहे त्यांनी केली होती. विलेपार्ले पोलीस ठाणे, त्याचप्रमाणे सांताक्रूज पो पोली ट्रॅफिक पोलीस या सर्वांनी जर सहकार्य केलं त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो. चार तारखेला सर्व व्यवस्थितपणे, पाच तारखेला आणि सहा तारखेला या पन्नास गाड्यांमध्ये जे आपले कोकणवासी गणेश भक्त गेले होते ते आपल्या घरी सुखरूप पोहोचलेले आहेत. त्यांना शुभेच्छा दे दिल्या होत्या. त्या प्रवासामध्ये ते खरंच अगदी सुखरूपपणे पोहोचलेले आहेत. त्यांचे गणेशोत्सवाचा त्यांचा आरस आणि त्यांचा आनंद सुरू झाला असेल. त्यांनासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि कोकणकट्टाने आपल्या यापर्यंत जे सगळं हे केलेलं आहे नियोजन त्याबद्दल अनेकांनी आम्हाला फोन करून आम्हाला खरंच आभार मानले. तशी गरज नाही, कारण पुन्हासुद्धा आपण पुढच्या वर्षी जवळ मिळालं तर नक्कीच ही आपण ही उपाययोजना राबवणार आहोत आणि तुमच्या भेटीला पुन्हा येऊ. जय जय महाराष्ट्र.